आता ही तीन क्लस्टरची जबाबदारी माझ्यावर आहे, शिर्डी, NASHIK आणि दिंडोरी. त्यानिमित्तानं आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष भटक्या सम एस टी सम एस टी सेलचे आज दौऱ्यावर आहेत. आम्ही सगळ्या तिन्ही मतदारसंघाचा दौरा करणार आहोत. आज वेगवेगळ्या संघटनेच्या स्तरावर जे बांधणी करण्यात आलेली आहे, बूथ प्रमुख आहेत, नंतर मंडल प्रमुख आहेत, वेगवेगळ्या आघाड्यांचे प्रमुख आहेत, तर त्या सगळ्यांची चर्चा होईल. मग आता काय त्यांची भावना आहे, काय त्यांच्या कोण सूचना येतील त्याचा विचार करू आपण.
नाशिकची जागा भाजप दावा करतात, स्थानिक पदाधिकाऱ्यांची मागणी आहे.
भाजपच्या
नाही, मागणी तर आहे, त्याच्यात काही मागणी करण्यामध्ये काहीच गैर नाही आहे. शेवटी असं आहे की आज भारतीय जनता पक्षाची ताकद NASHIK शहरामध्ये, नाशिकच्या या परिसरामध्ये सगळ्यात जास्त आहे. परंतु शेवटी आता आपण महायुतीमध्ये काम करतोय आणि तो निर्णय पक्ष नेतृत्वानं आता तो घ्यायचा आहे. आम्ही त्यासाठी पक्षाकडे आम्ही मागणी करणार आहोत.
साहेब, सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या एकमेकांना मिळत आहे. एकूणच या संपूर्ण लढतीमध्ये काय नेमकं तुमचं तुम्हाला काय वाटतं, नेमकं कशा पद्धतीची लढत?
नाही, ती लढत आता जी असं आहे की आता अजितदादांनी एक स्वतंत्र भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळे त्या भूमिकेला अनुसरून ते आता बारामती लोकसभा लढवणार आहे. आता शेवटी असं दै- लोकशाही प्रक्रियेमध्ये घटना घडत राहतात, बघा भविष्यात काय होतं ते.
Thank you.
Thank you.